प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर काल जेव्हा मी पीसीएम ग्रुपच्या सीईटीचा उरलेल्या दिवसांमध्ये अभ्यास कसा करायचा, तयारी कशी करायची हा व्हिडिओ टाकला, त्यावेळेस कमेंट आली की मॅडम जसं सीईटीचं सांगितलं तसं नीटचं पण सांगा ना, किंवा बरेचसे मेसेजेस पण आले की मॅडम जसं सीईटीचं सांगितलं तसं नीटचं पण सांगा ना, आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर बाळांनो लक्षात घ्या की सीईटी आणि तुमची नीट परीक्षा हे पूर्णतः वेगवेगळे ट्रॅक आहेत. का तर तुमच्या सीईटी साठी तुम्हाला स्टेट बोर्डचं बुक फॉलो करायचंय आणि नीट साठी मात्र तुम्हाला स्ट्रिक्टली एनसीईआरटीचं टेक्स्ट बुक फॉलो करायचंय. आणि त्याच्यामुळे पण बरेचसे चॅप्टर तिथं कॉमन आहेत, दोन्हीकडे पण कॉमन आहे. त्यामुळं तुम्ही सीईटीचे जे काही चांगले चॅप्टर केलेले आहेत ते नीटला तुम्ही वापरू शकता. ज्यांनी स्टेट बोर्डची बारावीची एक्झाम दिली आणि जे नीट देत आहेत तर त्यांना खूप सारे ऐंशी टक्के सिलेबस तिथं कॉमन आहे. नावं जरी बदलले तरी आतलं कंटेंट तेच आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही काय काय करायचं उरलेल्या दिवसामध्ये, आता तुमची चार मेला नीटची परीक्षा आहे, म्हणजे तब्बल तुमच्या हातामध्ये फक्त आणि फक्त आज वीस तारीख आहे आणि फक्त आणि फक्त तुमच्या हातामध्ये आता तेरा दिवस उरलेले आहेत. मग या तेरा दिवसात काय फोकस करायचं, कसं फोकस करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं तुम्ही काय करायचं तर तुमच्या अभ्यासाचा सोर्स हा तुमचं एनसीईआरटीचं टेक्स्टबुकच असलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुम्ही आता तुमच्याकडे पूर्ण बारीक रीडिंग बिटवीन the लाईन्सची ही वेळ गेलेली आहे. तुम्ही जे आधी केलं असेल ते केलं असेल, पण आताच्या ह्या तेरा दिवसाच्या स्ट्रॅटेजीमध्ये खूप काही तुमचं सक्सेस ठरणार आहे. आणि ही प्रोसेस असते अभ्यास करण्यापासून तुम्ही ओ एम आर शीट भरण्यापर्यंत परीक्षेच्या तीन तासात तुम्ही कसं वागता, कसं बिहेव करता त्याच्यावर तुमचं सक्सेस अवलंबून असतं. तुम्ही किती माइंड स्टॅबिलिटीने ते क्वेश्चन्स फेस करता याच्यावर तुमचं सक्सेस अवलंबून असतं. आणि म्हणून इथून पुढच्या दिवसात तुमची माइंड स्टॅबिलिटी, कॉन्सन्ट्रेशन आणि प्रत्येक तुमचा जो सेकंद आहे, सेकंद आणि सेकंद हा महत्वाचा आहे. त्याचं तुम्ही युटिलायझेशन जर केलं तर दोन वर्ष तुम्ही जो अभ्यास केलेला आहे त्याला आता शेवटचं फिनिशिंग टच देण्याची ही वेळ आहे. आलं लक्षात? आणि म्हणून तुम्ही आता एनसीईआरटीचं जे काही बुक आहे ते रीडिंग बिटवीन the lines वाचू नका, ते वरवर वाचा आणि आधी focus on P Y Q, P Y Q वर फोकस करा. म्हणजे तुम्हाला त्या चॅप्टरवर कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात याची कल्पना येईल आणि तुम्हाला तयारी करणं सोपं जाईल. त्याच्यानंतर फिजिक्समध्ये सॉल्व्ड आणि अनसॉल्व्ड न्यूमरिकल्स असतात त्या पुस्तकातले, तर किमान एका टाईपचं एक एक वही करा आणि त्याच्यात ते सॉल्व्ड अनसॉल्व्ड न्यूमरिकल्स लिहून काढा. कुठून? From text book. Physical केमिस्ट्रीमध्ये पण सेम आहेत, ते दोन्हीसाठी तुम्ही करू शकता.
त्याच्यानंतर तुमच्या पुस्तकात जे काही फोक चार्ट आहेत, तर बघा खूप सारे प्रश्न ग्रॅव्हिटेशन चॅप्टरच्या खालचा जो चार्ट आहे ज्याच्यावर जसाची तसा प्रश्न आलेला आहे की मॅच the pairs म्हणून, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हच्या चॅप्टरच्या खालचा जो चार्ट आहे तिथे मॅच the pairs, म्हणजे जे सगळे चार्ट आहे ना ते अगदी तोंडपाठ करा. त्याच्यानंतर तुमच्या अकरावीच्या टेक्स्टबुक मध्ये जे डायमेन्शन्स आहेत सगळे ते चारी पाची पेज जे डायमेन्शन्स आहेत ते चांगले करा, कारण डायमेन्शन एवढ्या सोप्या चॅप्टरवर दोन किंवा तीन प्रश्न नीटला पडतात. आणि त्याच्यामुळं तुम्ही पहिलं काम काय करायचं तर तुमचं फिजिक्स असू दे, केमिस्ट्री असू दे, नाही तर बायोलॉजी असू दे, तुमच्या पुस्तकातल्या चार्टवर फोकस करा, ते बाय हार्ट लर्न करा. समजलं का? त्याच्यानंतर समरी जास्त वाचा. आता पूर्ण धडा वाचण्यापेक्षा समरी वाचा. त्याच्यानंतर शॉर्टकट्स, त्याच्यानंतर ट्रिक्स आणि जे न्यूमोनिक्स आहेत हे स्मार्ट स्टडीसाठी वापरून आता अभ्यास सोपा करा. आले लक्षात? त्याच्यानंतर फोकस ऑन the graph. फिजिक्सच्या बाबतीत जे ग्राफ दिलेले आहेत ग्राफवर पण खूप सारे प्रश्न येतात, तर जे सीईटी ला पण तुम्ही ते ग्राफ केलेले आहेत तर ते ग्राफ आणि केमिस्ट्रीच्या रिॲक्शन्स, आले लक्षात, आययूपीएसी नेम, हे सगळं जे काही आहे ना, तर रिॲक्शन आता पूर्ण लक्षात ठेवण्यापेक्षा रिॲक्टंट, प्रॉडक्ट, त्याच्यानंतर फाइंड ए, फाइंड बी असं तुम्हाला विचारलं जातं. तर त्याच्यामुळे ग्राफ आणि रिॲक्शन चांगले करा. त्याच्यानंतर फोकस ऑन the number, जिथे जिथे नंबर आहेत, आलं लक्षात, हायलायटरनी ते नंबर हायलाइट करा आणि ते नंबर चांगले करा. त्याच्यानंतर बायोच्या बाबतीत फोकस ऑन डायग्राम, डायग्रामवर जास्त फोकस करा. त्याच्यानंतर एव्हरी सेकंड is important. आता टाइमपास करू नका, तुमचा क्षण आणि क्षण हा खूप महत्वाचा आहे आणि त्याच्यामुळे आता वेळ वाया घालू नका. हे तुमचे शेवटचे तेरा दिवस अतिशय क्रुशियल आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर so do the hard work, त्याच्यासाठी हार्ड वर्क करा. आता बघा, फक्त तुमची झोप, आलं लक्षात, पाच ते सहा तास झोप आणि एक दोन तास अत्यावश्यक कामं, एवढे आठ तास जर गेले तर उरलेला सगळा वेळ अभ्यास करा. आले लक्षात? तरच तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. कारण ही नीट ही एवढी काही सोपी परीक्षा नाहीये. खूप सारे तुम्ही पाचशे एमसीक्यू कराल तेव्हा त्यातला एखादा पडणार आहे. आले लक्षात? आणि त्याच्यामुळं इथे एकेका मार्कासाठी स्पर्धा आहे. तुम्ही एका मार्काने कमी झालात, कमी पडलात तर तुम्ही एक लाखनी मागे जाता मेरिट लिस्टमध्ये आणि ते खूप काही तिथे इफेक्ट असतो. पण हे आपल्याला वेळ गेल्यावर समजतं. तसं होऊ नये म्हणून मी तुम्हाला वेळेआधी जागा करते आहे की बाबांनो, आता हा शेवटचा जो काळ आहे हा खूप महत्वाचा आहे. तुम्ही दोन वर्ष काय केलं त्याच्यापेक्षा आता तुम्ही तेरा दिवस काय करता हे खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून so do the hard work, खूप हार्ड वर्क करा.
कारण तुम्हाला जर डॉक्टर व्हायचं असेल तर तुम्हाला हार्डवर्क हे हॅबिच्युअलच असलं पाहिजे. तिथे दिवस रात्र मेहनतच करावी लागते. आणि तुम्हाला जेव्हा तुम्ही डॉक्टर झाल्यानंतर जेव्हा तुम्ही पीजीची एक्झाम देता तेव्हा तुम्हाला आता तरी फक्त तुम्हाला तीनच विषयांचा अभ्यास करायचा आहे. त्यावेळेस एकोणीस पेपरची सीईटी तुम्हाला द्यायची आहे. आणि म्हणून ह्या हार्डवर्क हे डॉक्टर होण्यासाठी पहिली आवश्यक गोष्ट आहे आणि त्याच्यामुळं हार्डवर्क करा. त्याच्यानंतर avoid the timepass. Timepass हा अवॉइड करा आणि जितकं तुम्हाला फोकस्ड राहता येईल, माइंड स्टेबल ठेवता येईल तेवढे स्टेबल राहा, फोकस्ड राहा. आपलं एम कायम डोळ्यापुढे असू द्या. आपल्याला जो ॲप्रन घालायचंय, पांढरा कोट घालायचाय, त्याच्यासाठी त्याने आपल्याला मिरवायचंय, आपल्या आईवडिलांचं नाव उंच करायचंय, तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं स्वतःशी ऑनेस्ट राहा. जगाला फसवता येतं, स्वतःला फसवता येत नाही. आणि म्हणून नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आता स्वतःशी प्रामाणिक राहा. स्वतःला रोज झोपताना विचारा, मी आज सगळाची सगळा दिवस अभ्यासासाठी वापरलाय का, का मी टाइमपास केलाय? आणि जेव्हा तुम्हाला उत्तर हो मिळेल तेव्हा तुम्ही योग्य दिशेने चाललेला आहात. आणि ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की खरंच आपण आज फोकस्ड राहून अभ्यास केला तेव्हा स्वतःच स्वतःला शाबासकी द्या. आलं लक्षात? आणि पुढे पुढे जात राहा. Hard work that is the key of success. आणि त्याच्यामुळं आता नंतर ओ एम आर शीट कसं भरायचं काय याचे व्हिडिओ मी नंतर टाकेलच, कारण बरेच मुलं अभ्यास करतात, बऱ्याच गोष्टी त्यांना पेपरमध्ये येत असतात. म्हणजे माझ्या माजी विद्यार्थ्यांचा हा अनुभव आहे की ओ एम आर शीटच भरायचं राहून गेलं, तसं होऊ नये म्हणून ओ एम आर शीट कसं भरायचं तर नीट परीक्षेच्या आधी दोन चार दिवस आधी व्हिडिओ पडेल, तर तो व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आणि बरंच काही कंटेंट पण माझ्या चॅनलवर नीटसाठीचं आहे, त्याचाही यूज करा. तर मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगी ठरणार आहे. All the best for your study and exam from the bottom of my heart, and thank you for watching this whole video.